संशोधक विद्यार्थ्यांना बार्टीकडून देण्यात येणारी फेलोशिप नोंदणी दिनांकांपासून तात्काळ देण्यात यावी या मागणीसाठी 17 दिवसांपासून आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन चालू आहे. या आंदोलनास किमान अनुसूचित जातींच्या आरक्षणातून निवडून आलेल्या आमदारांनी भेट देऊन त्यांचा प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित करावा असं आवाहन आंदोलनकर्त्या संशोधक विद्यार्थ्यांकडून करण्यात आलं आहे. यांच्या मागणीकडे आमदारांनी आणि सरकारने दुर्लक्ष केल्यास आगामी निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा इशाराही यावेळी संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीने संविधान दुगाने यांनी दिला आहे. यावेळी रितेश सहारे, प्रकाश पट्टेकर, पल्लवी गायकवाड, लांडगे गजानन, तारू प्रकाश चव्हाण देवानंद, वर्षा जाधव, प्रशांत मुनेश्वर, सिद्धार्थ जाधव आदी संशोधक विद्यार्थी उपस्थित होते. Madhav Edke, MCN news, Biloli.
अनुसूचित जातीचे संशोधक विद्यार्थी मागील 16 दिवसापासून आझाद मैदानावरती धरणे आंदोलनास बसलेले आहेत. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये किमान अनुसूचित जातीच्या आमदारांनी तरी हा प्रश्न आमचा कॅबिनेटमध्ये उपस्थित करावा. त्यांनी आम्हाला आमच्या समर्थनामध्ये या ठिकाणी आझाद मैदानावरती आंदोलनास येऊन भेट द्यावी. आणि ज्या काही सामाजिक संघटना आहेत, आंबेडकरवादी समविचारी संघटना आहेत, त्या संघटनांना सुद्धा माझं कळकळीचं आव्हान आहे की मागील अनेक दिवसापासून पुणे येथे सुद्धा 125-50 दिवसापासून आंदोलन चालू आहे. आझाद मैदानावरती सुद्धा आजचा 16-17वा दिवस आहे. तर किमान सामाजिक संघटनांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. त्या कॅबिनेटमध्ये सर्व आमदारांनी सुद्धा आमचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करावा आणि तो प्रश्न मार्गी लावून पुढील निवडणुकीला त्यांनी सामोरं जावं. अन्यथा आमचा प्रश्न त्यांनी जर समजा उपस्थित नाही केला तर त्या त्या मतदारसंघामध्ये आमचे जे काही अनुसूचित जातीचे सर्व संशोधक विद्यार्थी असतील ते त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी या निमित्तानं सांगतो.